लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची 151वी जयंती दरवर्षीप्रमाणे पुण्याच्या डेक्कन परिसरातील नामदार गोखले चौकातील कलाकार कट्ट्यावर जनसंघर्ष समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. डॉक्टर मोरे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तर कार्य फक्त तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि महाराजांचं वैशिष्ट्य हे आहे की जितक्या प्रमाणात ते बंडखोर होते तितक्या प्रमाणामध्ये ते ज्याला आपण रचनात्मक कार्य म्हणतो. आपण जर कोल्हापूर संस्थान पाहिलं त्या काळातलं आणि महाराजांनी तिथे आणलेल्या वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या तर तुमच्या असं लक्षात येईल की युरोप खंडात ते जेव्हा जेव्हा गेले तेव्हा तेव्हा ते जे जे काही चांगलं त्यांनी पाहिलं ते सगळं आपल्या संस्थानामध्ये असलं पाहिजे. अशा पद्धतीचा एक वेगळा ध्यास त्यांनी घेतला आणि कोल्हापूर संस्थानला त्यांनी त्याला आपण आधुनिक म्हणतो, अपडेट म्हणतो, तसं करून टाकलं. म्हणजे अशी एकही गोष्ट नव्हती महाराष्ट्रातली त्यावेळेला. हे तुम्हाला कोल्हापूरला मिळायचं नसतं आणि बाहेर कुठेही मिळायचं असतं. हो, हे अत्यंत महत्त्वाचे शाहू महाराजांनी. त्यामुळे महाराजांच्याकडे आपण बघतो तेव्हा आपण हे पाहिलं पाहिजे तर त्यांच्यामधला बंडखोर लढाऊ संघर्षशील त्याला आपण म्हणतो असं याचा इतका जागृत असायचा किंवा त्यांच्यामधला प्रत्येकातला कर्तव्य भूमिका असणारा राज्यकर्ता सुद्धा आणि राज्यकर्ता आणि कार्यकर्ता दोन भूमिका त्याचा सध्या आहे. म्हणजे आपण छत्रपती शाहू महाराजांचा
嗯。
लोकसभा तुम्ही सांगण्यासाठी आपण महाराजांना अशा पद्धतीने आंदोलन करण्यासाठी मला निमंत्रित केल्याबद्दल मी संघर्ष समितीच्या सर्व मंडळींचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या जाण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच यावेळी आप्पासाहेब यादव, कर्नल संग्रामसिंह यादव, विकास देशपांडे, ॲडव्होकेट मोहन वाडेकर यांनी आपले विचार मांडले.
रामराम मंडळी, पुण्याच्या मध्यवर्ती भागात नामदार गोखले चौकात आपण आहोत आणि लोकराजा राजश्री शाहू छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जनसंघर्ष समितीने सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि यासाठी जमलेले हे जनसंघर्ष समितीचे कार्यकर्ते, त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार. नमस्कार सर, काय आहे या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश?
या कार्यक्रमाचा मागचा उद्देश असा आहे की शाहू महाराजांचं जे कार्य आहे त्याला प्रतिकूल परिस्थिती आज समाजात निर्माण होती आहे, म्हणून आपला खरा सत्यशोधक वारसा काय आहे, महात्मा फुल्यांचा वारसा काय आहे, महात्मा गांधींनी शाहू महाराजांची भेट घेतली याच्या मागचे खरं कारण काय आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे या देशात प्रस्थापित व्हावं आणि त्याच्यासाठी ते परकीय राज्यवटीत प्रस्थापित होऊ शकत नाही याची महाराजांना पूर्णपणे जाणीव असल्यामुळेच महात्मा गांधी आणि त्यांची भेट झाली. राधानगरीला त्यांनी डॅम बांधला, म्हणजे स्वातंत्र्य मिळायच्या आधी धरणं बांधणं ही कल्पना ज्यावेळी नव्हती त्यावेळी शाहू महाराजांनी राधानगरी डॅम बांधून एक शेतीलाही नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जे कुस्तीगीर निर्माण केले ते तशा पद्धतीनं कुस्तीगिरांना जर आज मॅटवरच्या कुस्तीचं प्रशिक्षण दिलं तर आपली ऑलिम्पिकमधली मेडलची संख्यासुद्धा वाढेल. हे जे शाहू महाराजांचे विचार आहेत हे युवा पिढीवर ठसण्याच्या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
समिती किती वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करते? किती वर्ष?
समिती हा कार्यक्रम गेली 5 वर्ष आयोजित करते. त्याच्या पूर्वीही shahu maharaj मंदिर महाविद्यालय आणि अन्य ठिकाणी हा कार्यक्रम व्हायचा, परंतु पुण्याच्या प्रगत भागात आणि जिथं पुण्यातले सर्व प्रकारचे लोक जमतात तिथं कार्यक्रम करण्याचा हा 5 वर्षापासूनचा पहिलाच प्रघात आहे.
जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र Ranshing आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय हा उपक्रम आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे. नमस्कार सर,
नमस्कार.
काय उद्देश आहे या मागचा?
ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की छत्रपती शाहू महाराज हे नवीन पिढीच्या विस्मृतीत जायला लागलेले आहेत. तर नवीन पिढीला आपल्यात पण असा एक राजा होता की जो 100 वर्षापुढचं बघत होता, बघू शकत होता, एवढी त्याची दूरदृष्टी होती. ह्या दूरदृष्टीच्या राजाचं स्मरण व्हावं आणि तशीच दूरदृष्टी आपल्या तरुणांच्या सुद्धा निर्माण व्हावी याच्यासाठी आपण ह्या महापुरुषांच्या जयंत्या मयंत्या ज्या आपण साजरा करत असतो तर त्यांचं स्मरण करावं आणि ते ज्या पद्धतीने वागले त्यांचं थोडं तरी आपण सगळ्यांनी अनुकरण करावं, हा त्याच्या मागचा महत्त्वाचा उद्देश असतो.
म्हणजे महाराष्ट्राला ह्या महापुरुषाचं विस्मरण व्हायला असं म्हणायचं आहे का सर तुम्हाला?
आणि विस्मरण होऊ नये, झालं असं नाही, होऊ नये, त्याच्या स्मृती सतत जागा राहाव्यात याच्यासाठी हा आपण उपक्रम राबवतो. दरवर्षी आहे तो, त्यामुळे लड्डू वाटप करतो आपण. मग लड्डू खाल्ला म्हणजे लोकांच्या लक्षात येतं, अरे कशाचा लड्डू खाल्ला, तर म्हणतात शाहू महाराजांच्या जयंतीचा लड्डू आहे. असं ते थोडंसं त्यांची स्मृती तेवत राहिली पाहिजे. आपण कपडे कसे स्वच्छ धुतो का नाही मध्ये आधी, तसं ह्या स्मृती सुद्धा जागृत कराव्या लागतात.
समितीतर्फे काय संदेश आहे समजा पुण्याला किंवा महाराष्ट्राला काय द्यायचं असेल तर?
महाराष्ट्राचं आणि देशाचंच राजकारण ज्या सध्या ज्या वळणावर आहे, तर या वळणावरती शाहू महाराजांचा लोकांनी आदर्श घेतला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगू शकतो मी. आणि अशी दूरदृष्टी, अधिकार असल्यानंतर त्या अधिकाराच्या आधारे जनतेचं कल्याण हा जो शाहू महाराजांचा वसा आहे तो हे नवीन राज्यकर्त्यांनी तरुणांनी घ्यावा, एवढीच या निमित्ताने मी संदेश देतो.
धन्यवाद.
जनसंघर्ष समितीमार्फत आज राजर्षी शाहू महाराजांची 151वी जयंती आज आपण सार्वजनिकरित्या पुण्यामध्ये डेक्कनच्या गुडलक चौकामध्ये कलाकार कट्ट्यावर साजरी करतो आहोत.
हा अतिशय एक मोठा इव्हेंट आहे. विशेषतः पुण्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांची अशा प्रकारे जयंती साजरी करणं हे अतिशय महत्त्वाचं असे एक घटना आहे, महत्त्वाचं असं एक सेलिब्रेशन आहे. कारण याच पुण्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांना अनेक लोकांनी विरोध केला, त्यांच्यावर नाही नाही त्या आरोप केले, त्यांच्याविषयी नाही नाही त्या अतिशय गरळ वाटेल अशा गोष्टी पसरवण्याचा देखील प्रयत्न पुण्यातल्या काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी केला. या सगळ्यांना उत्तर देऊन shahu maharaj हे पुरून उरलेले आहेत. त्यांनी आपल्या कृतीतून हे दाखवून दिलेलं आहे. देशातल्या अनेक महत्त्वाच्या सामाजिक सुधारणांचा पाया रचणारे आणि आज नाही आजपासून 100 वर्षापूर्वी हे काम करून दाखवणारे राजर्षी शाहू महाराज हे खऱ्या अर्थानं लोकनेते होते. शेवटी प्रत्येक माणूस हा आपापल्या काळाच्या पटलावर किंवा तो ज्या काळात जन्माला आलेला असतो त्या काळातच तो जगत असतो. पण या काळाच्या कोठडीच्या गजांच्या पलीकडे पाहून भविष्याची दृष्टी आणि भविष्यामध्ये काय होणार आहे याची एक समज आणि उबस ठेवून एक राज्यकर्ता म्हणून समाजात आणि राज्यकारणामध्ये धोरणं नवीन असे निर्णय, फार मोठं काम आणि फार मोठं श्रेय हे शाहू महाराजांना आहे. मी या निमित्तानं माझ्या वतीनं आणि जनसंघर्ष समितीच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र रणसिंग, संतोष पवार, पृथ्वीराज काकडे, बीजी कोळसे पाटील, निलेश निकम, नाथा राणे, शिवा मंत्री, मुकार्यांना अलगुडे, गोपाल तिवारी, दत्तात्रय जाधव, काशीनाथ देवधर, अभिजित राजे भोसले, विलास सुरशे, जनार्दन रणदिवे, ॲडव्होकेट संदीप ताम्हणकर, किशोर सरदेसाई, बापूसाहेब हांडे व आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी global Indian international school Hadapsar यांनी जागतिक व्यसनमुक्ती दिनानिमित्त पथनाट्य सादर केले.
सुनो सुनो भाई सुनो सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो, हम बच्चों की पुकार सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो, नशे से दब रहे इंसानों की आज तुम कहानी सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो, हम बच्चों की पुकार सुनो। कोई पीता सिगरेट तो कोई पीता शराब, किसी ने लिया ड्रग्स और कर दिया अपना जीवन खराब। धूम्रपान और मद्यपान की ये मानो रेस है, जिसको जीतने के लिए युवा बन रहा तेज है। आओ देखें कहानी उन बूढ़े माँ बाप की, जो बने लाचार देख अपने बच्चे की बर्बादी। ना आए दोस्त काम, ना आए डॉक्टर, जिंदगी बन गई बद से बदतर, जिंदगी बन गई बद से बदतर।
हाथों में बस अफसोस है, नशे के चक्कर में खुद से भी रूठ गया वो दोस्त है। सपने थे बड़े, इरादे थे नेक, पर नशे ने सब कुछ कर दिया फेक, पर नशे ने सब कुछ कर दिया फेक। नशा एक जहर है, दिखाता सपना प्यारा, पर अंदर से खा जाए सब कुछ तुम्हारा। पहले सिगरेट, फिर गिलास में शराब, थोड़ा थोड़ा करके ले जाता है लास्ट तक का हिसाब। मस्ती के नाम पर बर्बादी का रास्ता, सोच लो यारो ये कैसा वास्ता। नशा एक जहर है, दिखाता सपना प्यारा, पर अंदर से खा जाए सब कुछ तुम्हारा।
लेकिन दोस्तों, एक सवाल दिमाग में आता ही होगा, क्या यही जीवन का अंत है? नहीं.
कहानी यही खत्म नहीं होती. मन में जलाओ दृढ़ता की ज्योति. अगर ठान लो तो नशा छूट सकता है. जिंदगी का सफर एक नया मोड़ ले सकता है. जिंदगी का सफर एक नया मोड़ ले सकता है.